माजलगाव व मांजरा धरण हे आज 21 ऑगस्ट रोजीपर्यंत एकूण किती टक्के भरलेले आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. जायकवाडी धरण आज जर 21 ऑगस्ट 2025 रोजी जर पाहिलं तर 95.40% इतकं झाल्याचं या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. ह्याचबरोबर माजलगाव धरण जर पाहिलं तर 63.40% इतकं माजलगाव धरण देखील भरलं असल्याचं ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि तिसरं धरण म्हणजे मांजरा धरण जर पाहिलं तर मांजरा धरण हे 100% भरलेलं असून मांजरा धरणातून आता 6 दरवाजामार्फत पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. याचबरोबर जायकवाडीचं धरण हे 95.40% भरल्यामुळे 18 दरवाजामार्फत 28,000 क्युसेसने देखील ह्या धरणातून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. जायकवाडीचं धरण हे जर पाहिलं तर 95.40% इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरण जर पाहिलं तर 63.40% इतकं भरलेलं आहे आणि मांजरा धरण जर पाहिलं तर 100% इतकं भरलेलं आहे. तिन्ही धरणाची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.